नमस्कार. एक नवीन माहितीसोबत मी तुमच्या भेटीला आलो आहे. तर सध्या आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यसभेमध्ये वक्फ बिल जे आहे ते पारित झालं आहे. तर या बिलाच्या बाजूने किती मते पडली आणि विरोधामध्ये किती मते पडली? तर या बिलाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मते पडली आणि या बिलाच्या विरोधात पंच्याण्णव मते जी आहे ती पडली. हे बिल राज्यसभेमध्ये आता पारित झालं आहे. राज्यसभेच्या अगोदर हे बिल लोकसभेमध्ये पारित झालं. आता हे बिल राष्ट्रपतींकडे जाईल. राष्ट्रपती त्यांचा अधिकाराचा वापर करतील. त्यांच्या अधिकाराचा वापर केल्यानंतर त्यावर ते स्वाक्षरी करतील आणि या बिलाचं कायद्यामध्ये रूपांतर लवकरच होईल असं सध्या दिसतं आहे. बरं, तर हे जे बिल आहे या बिलामध्ये सर्वात महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, म्हणजे हे बिल आणण्याची गरज का पडली? <clears throat> तर काही गोष्टी आहेत या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की वक्फ बोर्डची जी प्रॉपर्टी आहे ना, ही आता त्यांना ऑनलाईन रजिस्टर करावी लागणार आहे. म्हणजे या अगोदर हे रजिस्ट्रेशन वगैरे काही होत नसायचं, पण आता वक्फ बोर्डला त्यांची जी प्रॉपर्टी आहे ही ऑनलाईन रजिस्टर करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे जर वक्फ बोर्डला कोणी प्रॉपर्टी दिली असेल तर ती प्रॉपर्टी कोणी डोनेट केली, ती प्रॉपर्टी कोणाची होती आणि जो डोनेट करणारा आहे किंवा ती प्रॉपर्टी ज्याने डोनेट केली आहे त्या व्यक्तीकडे ती प्रॉपर्टी कुठून आली, या सगळ्यांची माहितीसुद्धा आता वक्फ बोर्डाला रजिस्टर करावी लागणार आहे. या अगोदर या गोष्टी होत नसायच्या, म्हणजे एक प्रकारची क्लिअरिटी आता येणार आहे. दुसरी गोष्ट, बोर्डच्या रचनेमध्ये काही बदल करण्यात आले आहे. आता या बोर्डच्या रचनेमध्ये महिलांचा समावेश असणार आहे, महिला असतील. त्याचप्रमाणे दोन नॉन मुस्लिमसुद्धा असणार आहे. म्हणजे एकदा परत एकदा मी सांगू इच्छितो, हा पॉईंट फार महत्त्वाचा आहे. बोर्डच्या रचनेमध्ये, वक्फ बोर्डच्या रचनेमध्ये आता महिलांचा समावेश असेल, त्याचप्रमाणे दोन नॉन मुस्लिम पण असतील. तिसरी गोष्ट, वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीवरती आता महिलांचा पण अधिकार असणार आहे. या अगोदर हा कदाचित नव्हता, पण आता वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीवर महिलांचा पण अधिकार असणार आहे. वक्फ बोर्डने एखादी प्रॉपर्टीवर जर आता हक्क दाखवला तर त्या प्रॉपर्टीचा मालक आता हायकोर्टमध्ये नव्वद दिवसाच्या आत वक्फ बोर्डच्या निर्णयाला चॅलेंज करू शकतो. म्हणजे अगोदर काय व्हायचं ना, बऱ्याच ठिकाणी अशा केसेस झाल्या की काही जमिनींवरती वक्फ बोर्डाने आपली आपला हक्क दाखवला, तर एक न्यायालयीन लढा देणं त्या व्यक्तींना फार अवघड जात असायचं. आता तसं नाही आहे. आता जर कोणाच्या प्रॉपर्टीवरती वक्फ बोर्डाने जर हक्क दाखवला तर ती व्यक्ती, त्या जमिनीचा मालक किंवा त्या प्रॉपर्टीचा मालक आता नव्वद दिवसाच्या आत हायकोर्टमध्ये वक्फ बोर्डच्या हक्काला, म्हणजे तो जो निर्णय वक्फ बोर्डने दिला आहे त्याला तो व्यक्ती हायकोर्टमध्ये चॅलेंज करू शकतो. तर हा एक फार महत्त्वाचा निर्णय या बिलामध्ये घेण्यात आला आहे. बरं, आता हे करण्यामागचा उद्देश काय, बरोबर? तर हे करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे की वक्फ बोर्डाकडे लीगल प्रॉपर्टी किती आहे आणि इलिगल प्रॉपर्टी किती आहे हे आता समजायला सोपं जाईल. म्हणजे याच्या अगोदर काही ताळमेळच नव्हता ना, की कारण काही रेकॉर्डच नाही आहे, बरोबर? रेकॉर्ड जे आहे ते पद्धतशीर नाही आहे असं म्हणायला हरकत नाही. पण आता या बिलामुळे होणार काय, जे पण रेकॉर्ड त्यांना ठेवायला लागणार आहे ते एकदम पद्धतशीर ठेवायला लागणार आहे. यामुळे त्यांच्याकडे लीगल प्रॉपर्टी किती असणार आहे आणि इलिगल प्रॉपर्टी किती असणार आहे हे आता समजणार आहे. बरं, <clears throat> लोकसभेमध्ये जसं की मी तुम्हाला बोललो की हे बिल अगोदर लोकसभेमध्ये पारित करण्यात आलं. लोकसभेमध्ये या बिलाच्या फेवरमध्ये किती वोट्स पडली, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी वोट्स या बिलाच्या फेवरमध्ये लोकसभेमध्ये पडली आणि राज्यसभेमध्ये एकशे अठ्ठावीस वोट्स या बिलाच्या फेवरमध्ये होती. आणि राज्यसभेमध्ये ज्यावेळेला हे वक्फ संशोधन विधेयक दोन हजार पंचवीस आणलं गेलं तर या विधेयकावर जवळजवळ बारा तास चर्चा जी आहे ती राज्यसभेमध्ये चालली. एकदा पुन्हा एकदा मला तुम्हाला या गोष्टी सांगायच्या आहेत जेणेकरून एक प्रकारची क्लॅरिटी तुम्हाला येईल. बघा, राज्यसभेमध्ये हे बिल पारित झालं. राज्यसभेमध्ये एकशे अठ्ठावीस मते जे आहे ते या बिलाच्या बाजूने आहेत, पंच्याण्णव जी मते आहेत ती या बिलाच्या विरोधात होती. बरं, तर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो. हे मुद्दे पुन्हा एकदा ऐका कारण फार महत्त्वाचे आहेत, लिहून पण घेऊ शकता तुम्ही. पहिला मुद्दा की वक्फ बोर्डची प्रॉपर्टी आता ऑनलाईन रजिस्टर करावी लागणार आहे. दुसरा मुद्दा की ती प्रॉपर्टी ज्याने डोनेट केली आहे त्या व्यक्तीचं माहिती आता वक्फ बोर्डला रजिस्टर करायला लागणार आहे. ती प्रॉपर्टी ज्याने दिली ती प्रॉपर्टी कोणाची किंवा ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीकडे कुठून आली ही सुद्धा माहिती आता वक्फ बोर्डला ठेवायला लागणार आहे. बरं, बोर्डच्या रचनेमध्ये बदल करण्यात आला. आता महिलांचा समावेश या बोर्डच्या रचनेमध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे दोन नॉन मुस्लिम असणार आहेत. वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीवरती आता महिलांचा पण अधिकार असणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या प्रॉपर्टीवर जर वक्फ बोर्डने आता हक्क दाखवला तर त्या हक्क दाखवलेल्या प्रॉपर्टीच्या मालकाला नव्वद दिवसाच्या आत हायकोर्टमध्ये वक्फ बोर्डच्या निर्णयाला तो व्यक्ती हायकोर्टमध्ये चॅलेंज देऊ शकतो. बरं, <clears throat> आता बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की यांच्याकडे किती प्रॉपर्टी आहे. बरं, सध्या एक माहिती आहे, त्या माहितीनुसार भारतामध्ये सर्वाधिक जास्त जी लँड आहे, जी प्रॉपर्टी आहे ती रेल्वेजकडं आहे, त्यानंतर भारतीय सेनेजवळ आहे आणि नंतर वक्फ बोर्डाजवळ सर्वाधिक जास्त प्रॉपर्टी किंवा लँड आहे. तर रेल्वेजकडं किती प्रॉपर्टी आहे? रेल्वेकडे जवळजवळ तेहतीस लाख एकर एवढी प्रॉपर्टी आहे. भारतीय सैन्य सेनाकडे किती प्रॉपर्टी आहे? भारतीय सेनेकडे सतरा लाख एकर एवढी प्रॉपर्टी आहे सैन्य दलाकडे. त्यानंतर वक्फ बोर्डाकडे किती एकर प्रॉपर्टी? वक्फ बोर्डाकडे जवळजवळ नऊ पॉईंट चार लाख एकर एवढी प्रॉपर्टी आहे. तर ही हे सुद्धा माहिती आपण आपल्याला माहीत असायला हवं की तिसरा क्रमांक हा वक्फ बोर्डाचा लागतो, ज्यांच्याकडे सर्वाधिक जास्त प्रॉपर्टी आहे रेल्वेजनंतर आणि भारतीय सेनेनंतर. तरी छोटीशी माहिती वक्फ बोर्डाच्या संदर्भात मी आज तुम्हाला सांगितली आहे. धन्यवाद.